सर, आता उपोषण, इथं सहकार मंत्री आले, उपोषण सुटलं, काय ठरलं?
अ, आदरणीय स सहकार मंत्री महोदय अ, सहकार आयुक्तांशी बोललेले आहेत आणि त्या विषयावरती एक स्वतंत्र अधिकारी नियमन निपक्षपातीपणे या प्रकरणाची चौकशी करण्याचे मंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे उपोषणकर्त्यांनाही ते मान्य झालेले आहे. मंत्री महोदयांच्या हस्ते त्यांनी अ, अ, जलपान घेऊन उपोषण स- स्थगित केले.
जलपान.
त्याप्रमाणे या तालुक्याचा सहाय्यक निबंधक म्हणून मी त्यांना तसं लेखी अ, अ, आश्वासन देत आहे आणि त्यांनी या नंतर आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी ही त्यांना मी विनंती करत आहे.
आणि जो लिलाव आहे किंवा जप्ती आहे ती भविष्यात तूर्त स्थगित करा असं काय ते सांगितलं ना त्यांनी.
सांगितलेलं मी आयुक्त साहेबांना ते
जे नियमात असेल ते होईल,
हा होईल. हा,
नियमाप्रमाणे होईल असं मंत्री महोदयांनी सांगितलं.
जे नियमात असेल ते होईल.
माझं एक मागणं आहे की वडील वारल्यानंतर ज्या दिवशी वडील मारतायत आणि लगेच खरेदी खत, ते बोगस खरेदी खत रद्द करण्यात यावे.
ते नाही नाही ते होईल,
साहेब, ते होईल आता.
चौकशी होईल ना, काय चौकशी आता चौ चौ ऐका, चौकशीमध्ये होतं.
चौकशीनंतर ते रद्द होतात, ते काय कायमस्वरूपी नाहीत. ते काय विषय तुम्ही चिंता करू, ते जेवढी झालेली आहेत, जर दोषी
हे पहा, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
तर त्याच्यावर कारवाई झाली.
असेल ती ती झालेली जी खरेदी खतं आहेत ती
उपोषण करते दोषी असेल तर तुमच्यावर कारवाई होईल,
हो, आमच्या
सगळी रद्द होतात.
ते दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो,
चला
कायद्याला सगळे समान, जो दोषी असेल त्या त्या पद्धतीने होईल.
कायद्याला सगळं समान आहे, अगदी बरोबर आहे.
हा हा ठीक.
फक्त आम्हाला याच्यामध्ये पारदर्शक करताना
हा
तुम्हाला
ही संस्थेतली लोक बाजूला
दो
तुमचं म्हणणं पूर्ण ऐकून तुमच्या समोर पुराव्यांची खातरजमा करूनच ती चौकशी होईल,
ठेवूनच याची चौकशी लावू.
हा चौकशी होईल.
हो.
त्याच्यात काही अडचण येणार नाही. तुम्ही काही त्याच्यावर धन्यवाद.
चला, thank you sir.